नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. पनवेलमध्ये आलेली आहे परत एकदा. आज आहे संडे, तर संडेला डीमार्टमध्ये जाण्यासाठी खास करून आले. गणपतीचं सीझन येत आहे, गणपती बाप्पा येत आहे, तर त्याची सामानाची खरेदी करण्यासाठी पनवेलमध्ये आलेली आहे डीमार्टमध्ये. तर बघूया आता डीमार्टमधनं काय काय खरेदी करतो आणि काय काय आहे. डीमार्टला जाण्याच्या आधी पोचलेलो आहोत. इथे दत्तकृपा स्नॅक म्हणून खूप जुनं असं आहे. इथे खूप छान छान वडापाव वगैरे सगळं खूप छान मिळतं, कारण आम्ही खूप जुन्या पहिल्या यायचो जेव्हा 20 वर्षापूर्वी वगैरे, तरीसुद्धा इथे खूप छान मिळायचं. आणि आता त्यांचं थोडं चेंज करून इकडे आलेलं होतं, कधी आले ते माहितीसुद्धा नाही मला. पण इथे नाश्त्याला आम्ही आलेलो आहोत, नाश्ता करतो आणि मग आम्ही डीमार्टला, कारण संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 वाजता. तर आता चहाचे टाईम, पण आम्ही चहा तर घेत नाही, पण नाश्ता थोडं करून आम्ही मग डीमार्टमध्ये जाणार.
गार नाही का?
आ मिसळ, नाश्त्याला मिसळ घेतलेली आहे, मूग भजी घेतलेली आहे. इथली मूग भजी पण खूप छान असते आणि मिसळ पण. त्याचबरोबर इथे मेथीची कोथिंबीर वडीसुद्धा खूप छान मिळते. ती कोथिंबीर वडीची ऑर्डर दिलेली आहे, अजून आली नाही आहे. तर आता खाऊन घेतो आम्ही.
मिसळ.
मी मिसळ नाही खाल्ली अजून, मूग भजीच खाते.
का? का का का?
पहिलं चटणी मस्त आहे.
वा.
कशी आहे?
छान.
आपण खायचो तशीच आहे. मी माझ्या ह्याच्यात किती वर्षाने आलोय ना. पहिले कोथिंबीर वडी वेगळी असायच्या.
एक साईड बंद आहे का मग?
मस्त आहे. हा, इकडे या. आता नाश्ता करून निघालेलो आहोत डीमार्टमध्ये. जवळजवळ जवळ डीमार्ट फक्त अगदी 2-3 मिनिटाच्याच अंतरावर होतं. इतक्या अंतरावरती ते नाश्ता केला आहे आणि आता डीमार्टमध्ये पोचत आहोत. आम्ही आत्ता पळस्पे फाट्यामधले जो डीमार्ट आहे तिथे आलेलो आहोत. न्यू डीमार्टमध्ये, जुन्यामध्ये गेलो नाही तरी खूपच गर्दी दिसते, जाम गर्दी दिसते. तुम्ही जर जुन्या डीमार्टमध्ये गेलात तर तेवढी पार्किंग मिळत नाही, पण न्यू डीमार्टमध्ये पनवेलमध्ये पळस्पे फाट्याच्या इथे आलात तर खूपच पार्किंग मोठी आहे, कुठेही तुम्ही गाडी लावू शकता. तरी पण आज जामच गाड्या आहेत हो, जाम गर्दी दिसते.
काय तिथं अर्धा काय बघ. ठीक आहे, ट्रॉली ती ट्रॉली पुढे गेला.
इथे इथे होईल बघा इथे. गाडी पार्क केलेली आहे, खूप सारी जागा आहे. जर तुम्ही पळस्पे फाट्याच्या डीमार्टमध्ये
आता मी बॅडमिंटन आणि शूज घेणार आहे आता.
तर पार्किंगला तुम्हाला इथे खूप जागा मिळेल. जर तुम्ही ओल्ड म्हणजे आपण जिथे पनवेल आहे, पनवेलमध्ये जर तुम्ही डीमार्टमध्ये गेलं तर तिथे पार्किंगला तशी जागा मिळत नाही, रस्त्यांवरती उभा राहायला लागतं गाड्यांना. तर इथे पार्किंग स्वतंत्र अशी मस्त अशी पार्किंग आहे. ही इकडचं सगळं एवढं भरून तिकडे सुद्धा पूर्ण म्हणजे आहे. आणि हे इकडे पाठीमागच्या साईडला आम्ही आलेलो आहोत, एवढी पार्किंग आहे. आता चला डीमार्टमध्ये जाऊया, काय काय घेतोय ते बघूया.
पहिले माझा बॅडमिंटन आणि
बॅडमिंटन काय करणार आहेस?
खाली पण होती.
इकडे पण पार्किंग आहे, इकडे पण पार्किंग. इकडनं बाहेर पडण्याचं आहे ना. आज भरपूर गर्दी आहे हो, संडे आहे ना.
सामान आता सर्व खरेदी झालेलं आहे. बघा, ट्रॉली आमची भरलेली आहे आणि निघालेलो आहोत घरी. आता बिल झाल्यानंतर निघणार आहोत. आता सर्व सामान खरेदी झालेली आहे आणि डीमार्टच्या बाहेर निघालेलं आहोत. सामान पहा केवढं झालेलं आहे. तरी अजून पेणमधनं आम्हाला सामान थोडं खरेदी करावं लागेल. जे इथे मिळालं नाही आहे ते पेणमधनंच खरेदी होईल. तर अशा प्रकारे खरेदी झालेली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भरपूर गर्दी होती आज संडे असल्यामुळे. इकडे तुम्हाला दिसत असेल, हे पहा केवढी गर्दी आहे डीमार्टमध्ये. आज चालायला सुद्धा जागा नव्हती पण आणि व्हिडिओ जास्त करून करता आलं नाही कारण गर्दीच खूप होती, सगळी लोटालोट चालू होती, त्यामुळे काही जास्त तुम्हाला मला दाखवता आलं नाही आहे.
आताचे लोक जे आहेत ना, म्हणजे बोलल्याशिवाय नाही भेटत काय बोला. हा.
तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या पेणला जायला. पाऊण तासात पोचू पेणमध्ये, पाऊण ते अर्धा तासामध्ये. ओवीला आज घरीच ठेवून आलेली आहे सासूबाईंकडे, म्हणून पटापट आम्हाला बऱ्याच वस्तू खरेदी करता आल्या. तर बाय. वरिष्ठ
की तू तिकडे कर नंतर.
तर बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.